नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डी डी एम न्यूजच्या बातमीची नगरपालिका प्रशासनाने घेतली दखल, स्वच्छतेला केली सुरुवात. नगरपालिका झाली जागी, आता नागरिकांनीही जागे होण्याची गरज. मित्रांनो, आपल्या शहरात पहाटे सकाळी सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना, मग तो एल I सीकडला भाग असेल, वाकी नदीकडला भाग असेल, कॉलेज रोड असेल, टेंभुर्णी रोड असेल, अशा विविध रोडवर नागरिकांनी फेकलेल्या कचऱ्याचा खूप मोठा त्रास होतो आणि हा त्रास टाळावा या उद्देशाने नागरिकांनीही आपले कर्तव्य पार पाडावे, त्यांनीही नागरिका नगरपालिकेला सहकार्य करावे अशा आशयाची बातमी आम्ही काल दिली होती. विशेषतः करून जे चिकन व्यावसायिक आहेत त्यांनी मात्र काटेकोरपणाने आपला कचरा रस्त्यावर टाकला जाणार नाही याची काळजी घ्यावी. त्यांना आवश्यक त्या वेळेस किंवा जी सर्वांच्या सोयीची वेळ असेल त्या पद्धतीने नगरपालिकेने घंटागाडी दिलेली आहे, त्याच वेळेस कृपया आपण आपला कचरा त्या घंटागाडीत टाकून नगरपालिकेला सहकार्य करावे आणि नागरिकांनीसुद्धा आपल्या परिसरात कचरा कॅरीबॅगमधून न फेकता तो आपल्या घरात साठवावा. गाडी आली तेव्हा त्या गाडीमध्येच तो कचरा टाकावा. ही जर दक्षता घेतली तर नगरपालिकेलाही चांगलं सहकार्य होईल, आपलं शहर स्वच्छ सुंदर राहण्यास मदत होईल, आपल्या आरोग्याला त्याचा फायदा होईल आणि नगरपालिकेनाही त्यांचं स्वच्छ सुंदर प्रशासन ठेवण्यामध्ये किंवा शहराची स्वच्छता राखण्यामध्ये खूप मोठा हातभार होईल. दोन्ही बाजूनी आपण विचार करून या गोष्टीचा आपण सारासार विचार करून नगरपालिकेला सहकार्य करावे. नगरपालिका ही आपली कार्यक्षमता दाखवत आहे, त्याबद्दल डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीनं मी नगरपालिकेला धन्यवाद देतो आणि परत एकदा सर्व नागरिकांना, जनतेना आवाहन करतो की त्यांनी कचऱ्यावर रस्त्यावर कचरा टाकू नये.